बाई सारी कामं मला करायला लागत आहे का बाई? माणसाचं काही खरंच नाही. किती काम सांगावं यांना. एक तर टाकी संपली, साऱ्या सकाळचं सांगितलंय टाकी येऊन या.
कॅमेरा चालू, माईक चालू.
हं? फोन, अय्यो, हिचा कसा काय फोन आला? हॅलो, काय ग, काय बात करते? खरंच येऊ राहिली? कुठे, कुठपर्यंत आली? बर बर बर, टेन्शन न घेऊ. अर्ध्या तासातच मी त्यांना पाठवून देते. ते घरी नाही, त्यांना शोधावं लागल. हा हा हा, बर. आता लय खरंच लय वर्ष झाले तू भेटगाठच नाही. कसं झालं कॉलेज तुझं? चांगलं झालं? पास झाली का? अरे वा, मज्जा आहे न काय मग. त्याच्या खुशीत येऊ राहिली. ठीक आहे ठीक आहे, चाल. बर बर, ठीक आहे, चाल मग मी तुला फोन करते. त्यांना पाहते कुठं आहे कुठं नाही. अगं हा, जा दाजी तुझे आहे तसेच मस्त उठवीत अजून. हा ठीक आहे, चालेल. हे कुठं गेले? अहो, आता मित्राबरोबर बोलत होती न कुठं बुरकायले काय माहिती. अहो,
काय ग?
अहो काय, या तुम्हाला खुशखबर देते मी.
खुशखबर?
हा हा.
मला कोणती खुशखबर आहे?
अ तसं काही नाहीये. खुशखबर अशी आहे की ना <clears throat> माझी बहीण येऊ राहिली.
मेवणी?
हा.
मेवणी येते काय?
मग
अरे वा.
हा, ती नाही का लग्नात कलवरी म्हणून येईल होती माझ्याबरोबर, ती येऊ राहिली या.
हा हा, ती गोरी गुमटी?
हा, अर्चना.
अरे वा, केव्हा येणार आहे?
लय दिस हा, आता अर्ध्या तासात तिला घ्यायला जायचंय बस स्टँडला.
मी जाऊ का गेला?
मग मी जाणार आहे का? पहिले ना गॅस टाकी आणून ठेवा.
गॅस टाकी संपली काय?
सकाळीच सांगितलं ना, तुमच्या काही ध्यानात राहत नाही का?
हा, विसरून जातो ना ग.
काय तुम्ही विसरून जात्या. आता मी थोडीशी लाकडं घेऊन जाते, तर ती काय चुलीवरचा स्वयंपाक खाती नाही खाती नाही मला माहिती आहे आता.
हम्म. अगं मग तू सांगणार कधी? थांब, मी आत्ता जातो लगेच. टाकी बिकी तुला जे लागेल ना ते रट्ट्यात आणून देतो मी तुला. पेढे बी आणतो. अजून काय काय आणायचं सांग बरं मला.
एवढा आनंद? अहो आपलं लग्न झालं एवढा आनंद तेव्हा नाही झाला तुम्हाला, आणि माझी बहीण काय येऊ राहिली, तुम्ही तर हवेतच उडू राहिले.
अगं अगं मला आनंद नाही तर काय शेजारच्यांना आनंद होणार आहे काय?
बाय बाय बाय, बहीण माझी येऊ राहिली.
अगं एकुलती एक मेवणी माझी ती पण.
हा ना, मला बी एकच बहीण आहे तेवढी, मला बी तर आनंद होत झालाय ना.
मग मग अगं माझी लाडाची साली ना.
आणि मग मी नाही काय
अगं तू पण लाडाची ना, तुला कोण नाही म्हणत.
हे रे, जेव्हा नाही तेव्हा प्रेम नाही दिसत.
साली शेवटी माझी.
हा, सकाळपासून मी ओरडून राहिले, टाकी भरून आणा, टाकी भरून आणा.
मग आणून देतो ना तुला टाकी, मलाई बर्फी आणून देतो.
हा
ऑर्डर सांगायची का काही बाहेरून आणायचं का खायला?
तो देवा, लग्न झाल्यापासून तर आजपर्यंत मला आठवलं ना का मी कधी बाहेरच खाल्लंय. हा, गॅस संपला का चूल, चूल संपली का लगेच गॅस.
प- प- पनीर भाजी खायची?
मला नाही आवडत
शेवभाजी?
हे, तर सगळं तिला आवडत.
मग तिच्यासाठीच ऑर्डर करतो ना, तुझ्यासाठी थोडी.
हा ना, देऊ का पाठवून तिला परत?
तुला का
देव तिला पाठवून.
अगं बाई, ती गावातही आली नाही लगेच ती पाठवून द्यायचा प्रयत्न करते का तू?
हा मग तुम्हाला एवढा आनंद झाला, एवढे खू- आनंदात तुम्ही हे झाले का तुम्हाला काहीच कळना.
अगं लाडाची मेवणी ना, असं कसं म्हणते तू?
लाडाची मेवणी माहिती ना, लाडाची मेवणी मलाही कळत ना.
पार्सल आणू का नको आणू?
काय विचार करू आता. शिव टाकी संपेली, तिच्या बहाने तरी मला बाहेरचं खायला भेटल. बाहेरचं नंतर आणा, पहिले तिला घेऊन या, नाही तुमच्या आधी तिलाच कोणी घेऊन जायचं.
नाही, आत्ता जातो, टू व्हीलर जातो. टू व्हीलर तर नाही, टू व्हीलर गेला मित्र घेऊन बस स्टँडवर गेला नाही.
हा
जातो मी आत्ता जातो आणि तिला घेऊन येतो पटकन.
लवकर जा लवकर.
आणि येता येता ते पार्सल घेऊन येतो.
हा तिला विचारून घ्या का काय लागत आहे.
तुला काय आणायचं सांगून दे आत्ताच.
तिला माहिती मला काय आवडत.
बरं, एक ब- बहिणीचं एकमेकांना माहिती आहे.
हा बहिणीला काळजी पण नवऱ्याला काळजी नाही. हा तिकडे वा लवकर जाऊन घेऊन या तिला.
बरं बरं थांब आत्ता.
आणि आपले पोरं कुठे आहे पाहताना आवाज द्या.
अ, इकडे अरे आता इकडं असेल कोणत्या स्टँडला बघावं लागेल बाई.
बाई, बॅग माझी गाडीमध्ये चालल्या गेली, माझ्या लक्षातच राहिले नाही, फोन गेला. आता काय करू? एक तर ताईला फोन करून सांगू शकत नाही आता. आता दाजी कधी येतील काय माहिती.
आयला बस गेली वाटतं नाही कोण. बस तर गेली कोण का? बस गेली का?
कोणती बस?
सायकडीची बस.
हा गेली ना.
हो, माझी मेवणी येणार होती हो.
हा का?
आता तुम्ही तुम्ही कोणाची वाट पाहताय?
मी माझ्या बॉयफ्रेंडची.
बॉयफ्रेंड?
हम्म.
हो, मग मला उशीर झाला हो. नेमकी माझी मेवणी येणार होती, काय माहिती गेली का काय निघून, काय समजा ना.
कशी होती तुमची मेहुणी?
गोरी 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 होती, लुकडी लुकडी होती.
हा का?
हा.
तशी तर कोणी उतरली नाही हो.
नाही, तुम्ही एकटेच उतरले का बसमध्ये?
नाही, मी त्याच्या आधीच्या बसमध्ये उतरले होते.
झालं म्हणजे आता एवढंच. अहो झालं, आता घरी जाऊन बायकोचे बोलणेच बसणार आहे. आईला लय दिवसानंतर येणार होती हो मेवणी माझी. आता आता घरी जाऊन मला तर बोलणे बसणारच आहे.
हा का?
आता काय करावं काय नाही बा. आता ती तिला घरी नाही नेलं म्हणजे बायको परत बडबड करणार. काय करावं आता? तुम्ही खरंच बघितले नाही ना तिला?
हम्म, नाही. तुम्ही एवढं घाबरता तुमच्या बायकोला?
अहो लय खतरनाक आहे ती, नुसती भांडण काढती.
हा का?
हो ना.
चांगली नाही का तुमची बायको?
आई चांगली आहे, जीव बी लावती तशी, पण भांडती लय हो.
मग? अच्छा. आता कोणची बायको भांडत नाही नवऱ्यासोबत? प्रत्येक बायको भांडते.
हा ते तर आहेच, लईच भांडती हो.
अच्छा.
तुम्ही तिचं भांडण बघितलं नाही अजून. एकदा तुम्ही
तुमच्या घरी येऊ का?
या, तुम्ही येता का?
अं, नाही नको. आले असते पण आता मला वेळ नाही.
आता मेवणी, आता मेवणीला कुठे शोधू बा? हा मग ते ना आली का नाही आली काय सांगावं. घरी जाऊन ये ना बायकोचे बोलणेच बसणार आहे. माझ्या बहिणीला का बरं नाही आणलं?
अच्छा.
काय करू मी आता?
मेवणीला शोधा, नाही तर गेले असं कोणासोबत पळून.
नाही आता काय पळून? तुम्ही असं कसं म्हणता तुम्ही मेहुणी माझी?
हा मग हा म्हणजे मी कुठं म्हटलं माझी मेवणी, तुमचीच मेवणी ना.
तुम्ही तर लईच तुम्ही बोलायला लागले बरं का.
नाही केव्हापासून तुम्हीच बोलू राहिले, मी तर ऐकू राहिले.
आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला, इथे तुम्हाला एक मुलगी दिसली का? माझी मेहुणी येणार होती.
तुम्हाला एक खरं सांगू का?
हा,
मीच तुमची मेवणी. <laughs>
मग असं कधी सांगणार तू?
अहो मी तुमची मजा घेत होते पण तर.
अशी मजा घेता का?
हा लय गरम झालं.
आता तू घरी जाऊन बायकोला सांगून देशील, दाजी असे म्हणता आणि दाजी तसे म्हणता.
<laughs> मी सांगून देईन. हा
पहिलीच भानकुदळ आहे, आता डबल भानकुदळ होईल ती.
हम्म मी सांगून देईन दाजी असे असे म्हटले म्हणून.
पण तो सामान बिमान
अहो मोबाईल होता माझ्याजवळ, पण म्हटलं बघू तुम्ही काय म्हणता. बॅग गेली माझी बसमधीच.
झालं
हम्म मग चालतं घरी आता, मला ऊन लागलंय.
आता ते घरी जायचं.
हा
अगं पण मग तुझ्या बहिणीने काहीतरी आणायला लावलं होतं, तुला काय आवडतं
मला मला लय काय आवडत.
सांगशील का?
हा मग सांगा ना. अं, मला समोसे आवडत्या, कचोरी आवडती, अं, अजून काय काय आवडत काय माहिती.
लईच काय काय आवडतं?
हा ना आता आठवा ना मला.
चल तुला घेऊनच देतो. चल आपण आहे ना आता आता स्वीटमध्ये जाऊ आणि ना काहीतरी
नका नका मी नाही येत कुठं, मला पहिले घरी नेऊन सोडा.
घरी जायचं म्हणते.
हा मला ना लय ऊन लागलंय.
नाही ना काहीतरी स्वीटमधून घेऊन जाऊ ना आपण.
मा-
अगं घरी नेलं असतं पण नेमकी गॅसची टाकीच संपली का.
अशी कशी गॅसची टाकी संपली मी आल्यावरच?
आता तिला स्वप्न पडलं होतं माझी मेहुणी येणार आहे आणि मी आत्ताच बंद काय संपणार आहे.
मी मेवणी तुमची, टाकीची नाही.
हा पण मग टाकीला काय माहिती,
हा असं म्हणा ना.
आता नंबर लावलाय ती उद्या टाकी येते का परवा येते कोणाला माहिती.
म्हणजे आज उपाशीच मारायचं का?
अगं त्याच्यामुळे सांगतोय काहीतरी हॉटेलमधून पार्सल घेऊ, घरी जाऊन मस्त खाऊ पिऊ, तुला समोसे घेऊ, काय काय आवडतं तुला कचोरी घेऊ, कॅडबरी बी घेऊ.
हा बरं चला मग. हा चला चला ना.
चल
मग कुठं जायचंय? इकडं का इकडं?
नाही तर नाही तर आपण एक काम करू, आपण दोघं आहे ना इथे चहा म्याव करू आणि जाऊ तसंच घरी.
मला नाही माहिती. हा हा तसंच घर निघून जाऊ. आणि माझ्या दीदीला
ती जाऊ दे की ती तिचं मस्त खाऊन पिऊन मोकळी असेल ती.
अं, तिला काय पोट नाही काय?
तुला एक सांगू का,
हा
दिसती तशी नाही तुझी ती.
माहिती मला, दिसते तशी नाही, तिला मस्त आहे, नाजूक मनाची माहिती मला.
कोणत्या मनाची?
नाजूक मनाची.
जड मनाची म्हण, जड मनाची.
जड मनाची हे तर नवीनच ऐकलं मी.
अगं एवढी भानकुदळ बायको कोणाला भेटू नये ग.
म्हणजे माझ्या ताई भांडकुदळ आहे का? म्हणजे म्हणजे जे माझ्या ताईची बुराई करू राहील माझ्याजवळ.
तू ओळखत नाही वाटत तुझ्या ताईला.
तुला काय वाटतं तुझी ताई चांगली?
मी सांगू ना ते.
चल आता घरी जाऊ, चल.
हा चला.
पण एक सांगू तुला मी?
दोन सांगा ना.
लई लग्नाला घाई केली ग मी.
कोणी तुम्ही?
हा ना.
हा तुमचं वय नव्हतं ना तेव्हा.
असं कसं म्हणते वहिनी?
नाही आता तुम्ही जवानीत आहे ना.
अगं काय तुझ्या मायने बुंदीचा लाडू खायला घातला, इकडे काजू कतली होती.
हा
मग आलं का लक्षात काय म्हणलं?
नाही.
तिच्यापेक्षा तुला बायको केली असती ते तरी चांगलं राहिलं असतं.
दाजी जरा नीट राहा, मला ऑर्डर्स बॉयफ्रेंड आहे. हा हा मी लग्न करीन तर त्याच्याशीच करीन.
बॉयफ्रेंड आहे तुला?
हा असं कोणाशी नाही करणार. म्हाताईचं वाटोळ करू काय मी?
लय भांडती ग पण ती.
हा मग भांडते मग ठाकून टोकून तुम्ही नीट करून घ्यायची.
अशी म्हणती आता ठाकून ठुकूनही म्हणती.
अहो हिच्या हिच्या जागी जर दुसरी भेटली ती कशी निघते काय निघते, हिच्यापेक्षा जर बेकार निघाली तर आहे तीच गोड मानावी. कळलं का?
पण घरी जाऊन माझं नाव नको सांगू.
मी सांगन तुम्ही असं असं बोलले.
नको ना बाई, नको ना. लाडीची बायको ना माझी, बायको नाही लाडीची साली ना.
हा
चल ना चल. नाव अगं घरी जाऊन नाव नको सांगू म्हणजे झालं.
दिवसा डावा स्वप्न पाहता काय दाजी तुम्ही? नाही सांगणार.
नको सांगू हं?
तुम्ही सांगू नका ताईला का मला बॉयफ्रेंड म्हणून.
मी कशाला सांगू? तू माझं लपवते तर मी तुझं लपवतो.
हा हा मी लग्न करणार त्याच्याशी एक दिवस आला का मी तुम्हाला भेटू ना.
हा, पण त्याच्या अगोदर दाजीकडे लक्ष दे, विचार कर दाजीचा काहीतरी.
तेवढा मला टाइम नाही. चला.
एक काम कर ना, तुझा घरी <clears throat> मी फाट्यावर जाऊन आलो.
हा का बरं?
अगं ती टाकी नंबर लावले बघतो आली का, नाही तर टाकीच घेऊन येतो मी.
बरं बरं चालेल या मग.
हा तुझा घरी फक्त दीदीला नाव नको सांगू आणि जाय.
हा हा नाही नाही. आता आपण या दाजीच्या अशी जिरवी ते ना का दाजीने पण विचार केला पाहिजे. नादी लागले तर कोणाच्या.
ही लई कधीचे गेले अजून कसे येईना. एवढा टाइम लागतो का बस स्टँड वरून आणायला? बरं बोलायला गेलं का मग लई तोंड दिसत आहे माझी, मग ही लई बडबड करीती. एक तेवढा पसारा पडलाय ते बी नाही. काय करा यो बाया. होय घाबरली ना, म्हटलं कोण सटवी आली.
मला साठी म्हणते का?
अगं तसं नाही ग, तुझ्या पदाजीला लय घाण सवय येऊन बिचकावी त्या मला मागून.
हा का म्हणजे दाजी पण बिस्कविता का तुला?
हा नाही तर काय मजा घेते का ते माझ्या नादात असल्यावर?
अच्छा. हम्म दाजी काय आले नाही मला घ्यायला, मी आले विचारित विचारित.
काय बात करते?
मग काय करू?
अगं तुझा फोन आलेला काढून दिला होता मी त्या माणसाला.
अगं आले होते या इडूनच मला काढून दिलं, ते गेले रिटर्न.
हा, तरी मी तेच म्हटलं जर आला नसल घ्यायला तर मी त्याचा आता संध्याकाळी बेत पाहिला असता.
बेत पाहिलं तर म्हणून तुला दाजी एवढ्या घाबरत आणि काय?
म्हणजे ग
हा दाजीला बोलत होते त्याबद्दल.
बरं कसं झालं तुझं प्रवास?
माझा प्रवास विचारू नको,
हा कसं झालं? मस्त.
उलट्या करता करताच झाला.
हा?
हा
उलट्या करता कसा ते माहिती मला तुला गाडी लागती.
हा ती गाडी लागती त्यात मला त्रास होतो, त्यात गर्दी एवढी राहती, असं वाटतं नसतं अरे ते परवडलं असतं.
अगं मग रिक्षा करून यायची.
तेवढे पैसे नाही ग.
मला फोन करायचा, मी इथं आल्यावर दिले असते.
हम्म ते चुकलंच माझं. मग मी काय म्हणते, दाजी मला काय काय म्हणत होते.
काय?
दाजी म्हणे मी जर थांबलो असतो थोडे दिवस तुझ्या आईने मला बुंदीचा लाडू खाऊ घातला, चांगली काजू कतली भेटली असती म्हणे.
अगं ते मजाक करीत आहे, जाऊ दे.
नाही सिरियस होते.
अगं ते मला माहिती तसंच बोला ते.
हम्म तुझ्या नावाने बी लय खडे फोडत होते.
काय?
ती अशीच आहे न ती तशीच आहे, तिला भांडतीन, तिला तर मी वैतागलो असं.
असं म्हटलं?
हा, कुठं नेऊन सोडावं तिला.
भया, मग आता काय करायचं बरं सांग. हा माणूस जर अशी खडी फोडितो कसं राहील बरं मी याच्यापाशी?
तू दाजीला जरा मोठे धर ना अजून.
मोठे तर आहेच माझ्या ते, पण ते कसं का त्याला बांधला तर तवरच चांगला राहत होतो आणि सोडलं आणि मालक बाजूला गेला का त्यालाच उप- उपळ सुटतो, इकडं उदाळ्या मार तिकडं उदाळ्या मार.
हम्म म्हणजे मला कोण आणि मा- बैल कोण?
अगं त्याची गोष्ट करीती मी नवऱ्याची.
अच्छा म्हणजे दाजी.
आता तू म्हणते ना मुठीत धर.
हा हा बाई लई इकडे तुमच्या इकडे खेडं गाव आहे ग, लांब लांबपर्यंत दुकानं नाही.
अगं काय करते आता गावाच्या बाहेर राहतो ना.
उलटी आली तर उलटून उलटी दाबून धरावं लागली मला माहितीये का, एवढं त्या गावात पाणी सुद्धा भेटाना, त्यात माझी बॅग गाडीमध्ये चालल्या गेली. एवढी गर्दी, नुसतं लोटायचे नुसतं लोटायचे.
आता एकच बस येते दिवसातून, त्याच्यामुळे गर्दी राहतेच ना.
काय बाई खरं आहे, आता माझी बॅग गेली, कपडे गेले, सगळंच गेलं.
फोन बिन?
फोन होता, मी नेमका दाजीक दिला.
अरे देवा, बरं जाऊ दे. कोण अं, असा गोडा गो, गोरा सोरा होता का तो माणूस गा तिकीट काढायला?
हा गोराच होता म्हणा.
हा हा ना. अगं तो ओळखीचा आहे माझ्या, मी त्याला फोन करून त्याला सांगाल तुझी बॅग शोधून ठेवायला.
बरं बरं मी काय म्हणते, मला पहिले काहीतरी खायला दे बाई, मला लई भूक लागली.
आई शपथ, आता हिला काय देऊ खायला?
का बरं काय नाही का?
अगं टाकी सकाळीच संपली ना, स्वयंपाकच करेल नाही.
बरं चाल मग गावात तरी जाऊ आपण दाजीकडं.
अगं आता एवढं पायी पायी जायचं म्हणजे ते चार किलोमीटर जायचंय पायी पायी.
आसपास दुकान बी नाही का?
काहीच नाही इथं, अगं सगळं मळे थळे.
मग कसे राहता मग तुम्ही?
आज सवय झाली आता मला, काय करीती.
तुझं लय वाटोळ झाला आहे ना.
लयच वाटोळं झालंय काय.
तेव्हा ज्याच्यावर ज्याच्यावर प्रेम होतं त्याच्याशी लग्न करायचं ना, गेलं असं फोन तर काय वेळ झाला असं.
अगं जायचंच होतं पण आता काय, तुला तर माहिती आहे, म्हातारी कशी करीत होती.
हम्म. ते तर आहेच म्हणा.
नाटकं पाहिलंच का? आणि मी मरूनच जाईल आणि मी औषधच घेईल आणि मी आता काय करू, माझं कसं होईल.
तू सेम मम्मीची कॉपी ग.
हं, काय करते आता, सवय झाली ना ऐकून, तर डोक्यात येतं ना कधी कधी.
हम्म. तुझा पाहून मी ना करणारच नाही अरेंज मॅरेज, त्यासारखं वाटोळ नाही करून घ्यायचं मला.
अगं दाखवतो मी गावातलं घर दाखवलं आणि ते बी भाड्याचं निघालं.
हा ना, असेच करी त्या पोरी लग्न करून घेईपर्यंत असेच करी त्या, त्याच्यामुळे मी ना आधीच ठरवून ठेवलंय.
नाही तर काय. तुला माहिती का तो कंडक्टर कोण होता?
कोण?
तोच होता बॉयफ्रेंड एक्स माझा.
खरं का काय?
हा.
म्हणूनच तू म्हणली नंबर आहे माझ्याकडं.
बरं आहे बाई तुझं.
त्यांनी शिफ्ट इकडे करून घेतली.
त्याचं नाव काय ग? मी विसरून गेले. मी तेव्हा लय लहान होते का तुमच्या चिठ्ठ्या नेऊन द्यायला.
जाऊ दे. नावाशी काय करायचंय तुला?
हम्म, तुमच्या चिठ्ठ्या नेऊन द्यायला मीच होते ना. तेव्हा मला काही एवढी अक्कल नव्हती म्हणा.
हम्म, म्हणून आता लय भारी झालं ग, लग्न झालंय त्याचं पण मग लावित जीव.
हा ना.
येते कधी कधी, जाऊ दे.
मला असं वाटतंय मी तुझ्या जखमी मीठ तर नाही चोर राहिले.
नाही ग.
नेहमी त्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या ना. <laughs> तसं म्हणायला ग मला.
जाऊ दे, दे विषय सोडून तो.
बरं चाल ना, मला भूक लागली.
आता पायी पायी जायला.
जाऊ ना, थोडस आहे.
पाय बाई दमशील तूच, तुला सवय नाही एवढी चालायची.
नाही, तुमचं गाव पाया खालून घालून पाहते मी.
हा ना.
हम्म.
बरं ठीक आहे, थांब मी ना जरा कपडे बिपडे चेंज करते मग जाऊ.
आता कवा चेंज करशील? चाल अशीच.
अगं अगं बाई मी इकडे गेली होती लाकडं काढायला, पुरी काळी कुळी होऊन राहिली मी.
तुला कोण पाहणार आहे? असं बी गावात आहे ना, सगळ्याला माहिती मायाची बायको, मग काय एवढं टेन्शन घेते?
आ, मला पाहून सगळेच पळून जातील असं थोबड पाहून माझं, कारण मी अशी कधीच अशा कप- कपड्यावर जात नाही मी.
तू माझ्या वडणी घे आणि चाल. चाल, मला लय भूक लागली, चाल.
हे देवा, काय करू मी या पोरीचं. अगं पैसे तर घेऊ दे.
फुकट खाऊ आपण.
फुकट काय ते काय दुकान आपल्या बापाचे का?